अमरावतीत सुद्धा महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला यात प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दांडी मारली तर या मेळाव्यात शिंदे गटातील शिवसेनेचे नेते व अभिजित अडसूळ यांनी थेट अमरावती लोकसभेवर दावा करत विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्याबद्दल नाराजी आहे व शिवसेनेचाच अमरावती लोकसभेचा उमेदवार इथे असणार व विद्यमान खासदार बदलल्या जाईल असे मत त्यांनी मांडले आहे या ठिकाणी गेले पाच सा हो सा सा ते साठ वापर पाहिलं शिवसेनेचा या ठिकाणी खासदार राहिलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवारी मागणं काही वावगं नाही माननीय खासदार आनंदराव वडसू साहेबसुद्धा गेले दहा वर्षे या ठिकाणी खासदार म्हणून राहिलेत आणि यावेळीसुद्धा फक्त निसटता पराभव तीस हजारांनी झाला होता परंतु यावेळीचं जर वातावरण पाहिलं यावेळीचे जर सर्वे पाहिले ते नक्कीच आजच्या ज्या खासदार आहेत त्यांच्या विरोधातलं वातावरण आहे आणि आजच्या या महायुतीच्या मेळाव्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसलं असेल सर्वपक्षीय लोकांची एकच मागणी आहे की त्या ठिकाणी दुसरा कोणीतरी उमेदवार असावा आणि नक्कीच शिवसेना म्हणून त्या ठिकाणी सक्षम उमेदवार आमच्याकडे आनंदराव वर्सूळ असतील किंवा मी स्वतः असेल त्या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार असेल हे या ठिकाणी सांगण्यात आलं खासदार तुम्ही काम करणार का मी आधीच सांगतो त्या ठिकाणी एका ठिकाणी बोललं जातं फिरसे मोदी सरकार आकडा चारशो के पार आणि चारशे पार जर आकडा आणायचा असेल तर नक्कीच त्या ठिकाणी उमेदवार बदलल्याशिवाय पर्याय नाही आणि नक्कीच त्या ठिकाणी हा उमेदवार बदलला जाईल आणि शिवसेनेला या ठिकाणी तिकीट दिलं जाईल हे मला अजिबात त्यामध्ये शंका तर रवी राणा व नवनीत राणा यांनी घटक पक्षाला अत्यंत वाईट वागणूक दिली त्यामुळे बच्चू कडू देखील नाराज आहेत असेही त्यांनी म्हटले बडणाऱ्याचे जे आमदार रवी राणा आहेत स्वाभिमान पक्षाचे त्यांनी आणि त्यांच्या पत्नी प्रत्येक वेळी प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना अतिशय हित वागणूक दिलेली आहे मग त्या ठिकाणचे पालकमंत्री असतील त्यांना पालकमंत्री म्हणणार त्यांच्या इकडे वेगळ्या प्रकारचे बेशर्माचे झाडं लावणार म्हणजे आणि या ठिकाणच्या प्रत्येक आमदार खासदाराशी अतिशय वितुष्ट त्यांनी आणलेलं आहे आणि आजसुद्धा बच्चू कडू आणि त्यांचे आमदार राजकुमार पटेल यांच्याबद्दलचं हे आक्षेपार्ह वक्तव्य त्या दोघांनी केलं होतं मला वाटतं त्याच्या आधी नाराज होऊन त्यांनी या ठिकाणी आजच्या या मेळाव्याला ते उपस्थित राहिलेले नाहीत आणि त्यांची सुद्धा भावना हीच आहे की या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार असावा आणि मला वाटतं नक्कीच शिवसेनेला जर उमेदवारी दिली नाही तर त्या चारशेमध्ये नक्कीच या ठिकाणी अमरावतीचा खासदार जाणार नाही आणि म्हणून या ठिकाणी महायुतीच्या या मेळाव्यामार्फत स्पष्टपणे सांगू इच्छितो आजचा जो महायुतीचा मेळावा झाला यामध्ये प्रत्येकाची भावना ही एकच आहे की नक्कीच या ठिकाणी उमेदवार असला तर शिवसेनेचाच एस न्यूज महाराष्ट्र करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर